चला तर मंडळी, विदर्भ रेसिपी आहे, महाराष्ट्रीयन डिश म्हटलं की सर्वांनाच आवडतात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. जर स्वयंपाकाचा कधी कंटाळा आला असेल तर बिट्ट्या किंवा असे रोडगे बनवून खायचे, म्हणजे मस्त असे आठवड्यातून किंवा पंधरवाड्यामध्ये कधी खाल्ले की असं काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं वाटते. तर सोबत मस्त मसाला तडका डाळ बनवायची, सलाद आणि गरमागरम इथे आपण रोडगे बनवणार आहे. पण पारंपरिक पद्धतीने जर म्हटलं तर वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात आणि आजच्या जर पिढी बनवायला गेली तर अशाच माझ्या पद्धतीने बनवतात. तर खेडे विभागामध्ये मस्त इथं चुल्यामध्ये बनवतात, तर आज आपण गॅसवरच बनवूया. तर चला वेळ न घालवता चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत जा, एन्जॉय करत जा. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला वेळ न घालवता रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे इथे शंभर ग्रॅम रवा आणि दोनशे ग्रॅम गव्हाचं नॉर्मल पीठ घ्यायचं. तर बारीक असो की मोठा रवा काही हरकत नाही, हे बारीक रवा आणि मोठा रवा एकच काम करतो. तर सर्वात आधी इथे परातमध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करायचं, त्याच्यामध्ये हे रवा घालायचा. रव्यामध्ये मस्त खुसखुशीत अशी आपले रोडगे तयार होणार. तर आपल्याला जास्त मसाले इथं न घालता आपण फक्त इथं तुपाचा वापर करणार आणि इथे थोडीशी आपल्याला अजवाईन वगैरे घालायची, त्याच्यामध्ये मस्त असा स्वाद येतो खायला. आणि रोडगे म्हटलं की पचायला थोडेसे अवघडच राहते, तर त्याच्यामुळे हे आपल्याला पचायसाठी मदत करतात, खायला टेस्टीही लागतात. तर आता इथे आपल्याला मीठ घालायचं चवीनुसार, मस्त लागतात खायला. तर मराठवाड्यामध्ये मस्त बनवतात हे, पंधरवाड्यामध्ये किंवा इथं कोणत्याही सणाला बनवतात. तर गरम करून कडकडीत थंड करायचं इथं तूप आणि ते घालायचं. मग इथे आपल्याला मिक्स करायचं, म्हणजे सर्व पिठाला जर तूप लागलं की अशा खुसखुशीत आणि एकदम मस्त टेस्टी बनतात हे. तर मी इथे थोडं थोडं पाणी घालायचं. मी इथे एक लोटा पाणी घेतलेला आहे, म्हणजे एक तांब्या. तर इथं अर्धा आपण वापर करायचा, म्हणजे आपल्याला इथं एकदम टाईट आपल्याला पीठ मळून घ्यायचं. पीठ जर टाईट असलं की मस्त रोडगे तयार होतात. हा बघा मस्त इथं टाईट गोळा मी बनवून घेतलेला आहे पिठाचा मळून. तर आता याच्यामध्ये रवा आहे तर पाणी सोक करणार. तर आपल्याला इथं फक्त डाळ म्हणजे बनवेपर्यंत आपल्याला सेट करायची, तर दहा ते बारा मिनटं लागतात सेट होण्यासाठी. तर आता इथं आपल्याला डाळ घ्यायची आहे. आता मी इथे दोन पद्धतीची डाळ घेणार, म्हणजे तुरीची डाळ घेतलेली आहे मी एक वाटी. आता इथं क्वांटिटी ही तुमच्या मेंबर्सनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर दोन टीस्पून घालायची मसूरची आपली डाळ आणि दोन टीस्पून मुंगाची डाळ, म्हणजे तीन डाळी झालेल्या आहे. हेल्दी राहतात खायला, काही भाज्या आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर एकदम आपली स्वादिष्ट इथं तडके मसाले डाळसुद्धा बनवून तयार होतो. तर सध्या आपण याच्यामध्ये ज्या मी कपाने किंवा वाटीने इथं पाणी घ्यायचं. तर आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे एक गिलासच्या कमी पाणी घालायचं, म्हणजे वरसुद्धा तरंगणार नाही आणि डाळसुद्धा चांगली इथं शिजून जाणार. तर हळद घालायची तर कलरसाठी थोडीशी आणि मीठ घालायचं, म्हणजे वर येणार नाही फसफस इथं आपल्या या याच्यामधून कुकरच्या ढा झाकणामध्ये. आणि एकच मी हिरवी मिरची घातलेली आहे. तीन ते चार सिट्या घालायच्या इथं मस्त अशी बेसनासारखी डाळ इथं शिजून जातो. तर चला आता समोरच्याही आपल्याला प्रोसिजर करायची आहे. तर काही भाज्या तुम्हाला दिसत आहे, याच्यापेक्षाही जास्त भाज्या घालू शकता. म्हणजे आपण पावभाजी कशी बनवतो बस तशा पद्धतीची आपल्याला हेल्दी इथं डाळ तडका मसाला म्हणतात ते बनवायची. तर आपल्याला इथं वाटून काहीच घ्यायचं नाही, इथं कट करून घ्यायचं, बारीक चॉप करून घ्यायचा लसण. मी इथं एक गाठा घेतलेला होता, चिरू सिलून घेतलेला आहे मस्त आणि बारीक बारीक कट करून घ्यायचा. म्हणजे आपल्याला इथं असं साबीतच टाकलं तरी चालेल असं म्हणता येते. तर कांदासुद्धा आपल्याला अशा मस्त बारीक बारीक चिऱ्या करून घ्यायच्या, चॉप करून घ्यायचा आणि चांगला बारीक असा कापून घ्यायचा. म्हणजे मिक्सरमधून काढायची काही गरज नाही आपल्याला, चाकूनीच कट करायची आहे. तर पाहू शकता तुम्ही चाकून मस्त बारीक होतात, फक्त थोडासा वेळ लागतो. तर मी लसण आणि कांदा इथं बारीक चॉप केलेला आहे. तसेच हे टमाटर बी आपल्याला कट करायचं, बारीक चॉप करून करून घ्यायचं. तर मी अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, इथे एक आलू घेतलेला आहे, निंबू घेतलेला आहे, सांबार घेतलेला आहे, अद्रक घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची. आता स्पायसी जर तुम्हाला आवडत असेल तर जास्त मसाल्याची क्वांटिटी म्हणजे तिखट जास्त घालू शकता. तर साईडला डाळही आपली चांगली इथं शिजून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जेवढं पाणी टाकलं त्याच्यासाठी पुरेसं होतं. चांगली डाळ इथं शिजून मस्त इथं बेसनासारखी झालेली आहे. चम्मचनीच आपण याला थोडंसं मॅश करायचं, म्हणजे एकसारखी डाळीचा दाणाही राहत नाही आणि चांगलं इथं मस्त डाळ आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, मस्त हॉटेलमध्ये मसाला तडका डाळ आपण खाल्लेली असेल, तेच आलेलं असेल तुम्हाला, तसंच घरी आपण बनवू शकतो. म्हणजे पावभाजीसोबत कशी आपण तडकेवाली डाळ बनवतो मसाला, बस तशीच. तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, घटसर आहे. आपल्याला रोडग्यासोबत थोडीशी पातळ इथं डाळ हवी, तर आपण नंतर पाणी घालू. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी भरून भरून तीन मस्त इथं चम्मच तूप टाका किंवा इथे तेलाचा वापर केला तरी चालेल. मी तीन इथं भरून तीन चम्मच इथं ऑइल घालत आहे, पाहू शकता तुम्ही. बस पुरेसा आहे आपल्याला मस्त, तरीसुद्धा येतो एवढ्याच तेलामध्ये. तर आता आपल्याला सर्वात आधी कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता म्हटलं की मी कशामध्येही घालते, मला खूप छान याचा स्वाद येतो आणि मला आवडते, मेन म्हणजे मला आवडते, त्याच्यामुळं मी घालते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या मसाले घालू शकता.
तर मस्त लालसर इथं आपला लसण झाला की इथं कांदा घालायचा. तर आपल्याला हा पूर्ण एक एकामध्येही टाकलं तरी चालते, भाजून घ्यायचं, पण आपल्याला कांदा आणि लसण वेगळा वेगळाच भाजायचा. म्हणजे हे चांगला भाजला गेला की याचा असा थोडासा कच्चा वा वास येणार नाही. तर मी शिमला मिरची घातलेली आहे, कांदा भाजून झालेला आहे. आता फक्त दोन तीन मिनटं शिमला मिरची तेलामध्ये भाजून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण पहिल्यांदा डाळीमध्ये घातलं तर थोडंसं इथे आपल्याला मिठाचं प्रमाण कमीच करायचं. हे आलू घातलेलं आहे मी, पाण्यामध्येच ठेवायचा आलू, जेव्हा तुम्ही कापून ठेवणार ना तेव्हा काळा पडणार नाही. आणि आता हे सर्व भाजल्यानंतर थोडासा सांबार आणि इथे टमाटर आपण भाजून घ्यायचं. आता टमाटर आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे इथे तर्री आली पाहिजेत आपल्याला डाळीवर, तर आपल्याला भाजून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं इथे. तर काही मसाले सुके घालायचे आहे. तर मी एक लिंबाचा रस काढलेला होता. तर रोड रोडगे असो की बिट्ट्या असो, तर जरासं आंबट फांबट राहिलं खायला की मस्त धकतात. तर मी ते जिरा घातलेला आहे, हळद घातलेली आहे, अर्धा अर्धा टीस्पून घालायची. हे मी घातलेलं आहे पावभाजी मसाला. लाल तिखट घालायचं आपल्याला, दोन चम्मच इथं मी भरून भरून घेतलेली आहे. जास्त तिखट नाही माझी लाल पावडर, त्याच्यामुळे मी दोन घातलेले आहे आणि दोन हिरव्या मिरच्या गेलेल्या आहेत. म्हणजे चांगलं असं मीडियम इथं तिखट झालेलं आहे. पूर्ण भाजून झाल्यानंतर डाळ सोडायची आणि चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर इथं आपण कोथिंबीर वगैरे वरून मस्त टाकायचं. बघू शकता तुम्ही डाळ एकदम आपल्याला हॉटेल मसाला तडका डाळ इथं आपण तयार केलेली आहे. तर आपली डाळसुद्धा इथं परफेक्ट झालेली आहे तयार होऊन. तर चला आता बाटीची आता वेळ आलेली आहे. तर हे जे आपलं गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं मस्त सेट झालेलं आहे. थोडंसं इथं आपल्याला सुकं पीठ टाकायचं आणि पुन्हा थोडंसं दोन ते तीन मिनटं मळून घ्यायचं. म्हणजे आपल्या बाटी जे आहे एकदम लेयरदार आणि मस्त खुसखुश्या झाल्या पाहिजेत. आता तर आपण गावरानी पद्धतमध्ये जर बनवायचं असलं तर आता इथं मोठमोठे चुले किंवा इथे मोठा असा शेतामध्ये गड्डा करून मस्त गवऱ्या वगैरे त्याच्यातनी भाजल्या जातात, लाकडाच्या कोळ्या म्हणजे. तर आपण ही आता तळूनच घेणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथं प्रोसिजर आपली थोडीशी वेगळी राहणार आहे. हाताने लाटून घ्या लाट्या किंवा अशाच हातावर करायच्या. तर मी जास्त मोठ्या करणार नाही, म्हणजे एक पोळी करतो ना पण तेवढीच करायची. जास्त गव्हाचा आपण इथं मोठे मोठे रोडगे वगैरे नाही करायचे, म्हणजे खायला चांगले टेस्टी लागले पाहिजेत. त्याच्यामुळे आपण थोडीशी क्वांटिटी आपली दिसायलाही खूप छान दिसतात आणि छोटे छोटे केले की खायला खूप टेस्टी लागतात. हे थोडंसं तूप लावायचं, तेल नाही लावायचं, तूप लावायचं. आणि दोन लाट्या मी छोट्या छोट्या केलेल्या आहे, एक छोटी एक मोठी. आणि तिसरी लाटी जी आहे थोडीशी मोठीच ठेवायची, म्हणजे आपण पोळी एवढा गोळा झाला पाहिजे ती एवढी तुम्हाला तुम्ही आकाराने बनवू शकता. तर हा बघा तिसरी जी लाटी आहे तर मी थोडी हाताने अंगठ्याने दाबून दाबून घेतलेली आहे. आता याला तूप लावायचं दोन्ही तिन्ही याला, आणि जे मोठी लाटी आहे त्याला अशी दाबून दाबून घ्यायची, म्हणजे दोन लाट्या जे आहेत एकत्र आल्या पाहिजेत आणि त्याचे आतमध्ये लेयर निघले पाहिजेत.
हा बघा मस्त इथे जे आहे लाटी आपली वरच्या भागाला दाबून दाबून घ्यायची, एका अंगठ्याने आतमध्ये दाबायची, अशी गोलसर करायची. तुम्हाला दिसत असेल की मी जास्त गोळा मोठा घेतलेला नाही, छोट्या छोट्या जशा आपण पुऱ्या बनवतो बस तशाच. आणि एक्स्ट्राचं त्याच्यामधून सुद्धा मी पीठ काढून घेणार, म्हणजे जास्त मोठी झाली पाहिजेत नाही, कारण की हे तुम्ही आपे पात्रामध्ये बनवू शकता किंवा इथे तुम्ही स्टीम करू शकता ज्या मोठ्या जाळीमध्ये, एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये, तर तेवढ्या आकाराच्या घ्यायच्या. आता हे गोलसर करायचं, थोडंसं सुकं पीठ टाकायचं, म्हणजे सेट झालं पाहिजे, चिपकले नाही पाहिजेत. तर हा बघा मस्त गोलसर गोळा, जसा आपण लाडू बनवतो रव्याचा तसाच. आता जिकडून आपल्याला तेच धार नसेल चाकूची, त्या उलट्या बाजूला अशी डिझाईन बनवायची. तर आता सोप्या पद्धतीचीच आहे, दिसायला छान दिसतात, त्याच्यामुळं मी इथं केलेली आहे. हा आपली एक बाटी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आहे ना जास्त मस्त अशी दिसायलाही खूप सुंदर आणि तर खायला तर अप्रतिम लागतात. बस अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाटी कशी बनवायची ते. आता हे पंजाबी, गुजराती डिश, मारवाडी डिश म्हटलं तरी चालते, काहीच हरकत नाही, कारण की आवडीनं खातात हे. तर सेम प्रोसिजर आपली तशीच राहणार. एक लाटी घ्यायची, तूप लावायचं, मोठी लाटी घ्यायची, नंतर थोडीशी छोटी घ्यायची, म्हणजे तिन्ही आपल्याला लेयर जे बनवायचे आहे ना तर सारख्या आल्या नाही पाहिजेत. एक छोटी त्याच्यापेक्षा छोटी, एक त्याच्यापेक्षा छोटी, म्हणजे तिन्ही छोट्या. एक जर आपली राहते मोठी लाटी ती खालच्या बाजूला राहते, तर हे दोन आपल्याला लेयर आतमध्ये पाहायला मिळतील. तर तुम्ही लेयरची क्वांटिटी जास्तही लावू शकता, चार पाच सहा जशा तुम्हाला लावायच्या असेल तसं, पण गोळा जो आहे थोडासा मोठा होतो. हा बघा मस्त अशी दाबून दाबून घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला एका म्हणजे तीनशे ग्राम होऊन जातो आपला हा गव्हाचा पिठाचा गोळा. तर याच्यामध्ये छान तीन ते चार व्यक्ती खाऊ शकतात एवढे आपले बाटी तया तयार होतो. तर हे बघा छान मस्त एक्स्ट्राचं पीठ काढायचं, छान छान गोळे तयार करायचे आणि लेयर आली पाहिजेत अशा पद्धतीने बनवायच्या. तर मी हे दोन गोळे तुम्हाला बनवून दाखवलेले, बाकी प्रोसिजर सेम अशीच करायची आपल्याला. तर चला, तर ही आपली दुसरी बाटीसुद्धा तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व बनवून तुम्हाला दाखवते फटाफट. हा बघा मस्त इथे आपल्या बाट्या तयार झालेल्या आहे. एक प्लेट भरून छान हे दोन ते तीन व्यक्ती खाऊ शकतात एवढी बाटी तयार झालेली आहे. सोबतच तडका डाळ मसाला तयार, सोबतच भातही बनवणार, तर त्याच्यामुळे हे दोन तीन व्यक्ती आरामशीर खाऊ शकतात. हा गोळा पाहू शकता तुम्ही, जास्त मोठाही नाही जास्त लहानही नाही. बाटी मिडियम केली की मस्त अशी लागतात खुसखुशात खायला. याच्यामध्ये रवा आहे ना, तर काही याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही, मस्त अशा खुसखुशीत बनतात. तर चला इथे मी जास्त ऑइल घेतलेलं नाही, म्हणजे डुबतील एवढी, अर्धी डुबतील बाटी एवढी मी ऑइल इथं गरम केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा मी एक बाटीत दाखवली तुम्हाला टाकून, पूर्ण इथं वरपर्यंत ऑइल आलेलं नाही आहे, आत अर्धी डुबली पाहिजेत बस एवढंच आपल्याला बाटीमध्ये तेल घालायचं.
आणि एकदम स्लो गॅसवर इथे दहा ते बारा मिनटं आपल्याला भाजायची. तर हा बघा मस्त अशा पलटून पलटून खुल खुसखुशीत होतात आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. हे अशा पद्धतीने सुद्धा बनवू शकतात. बरेचसे लोक इथं चुल्यामध्ये किंवा स्टीम करून अशा पद्धतीने खातात. तर अशा पद्धतीने जरी खाल्ले तर आतपर्यंत मस्त खुसखुशीत होतात, कच्ची राहण्याची काहीच इथे आपल्याला प्रॉब्लेम नाही. आणि मस्त तडका डाळ याच्यामध्ये तर अप्रतिम लागतात. तर इथे दहा ते बारा मिनटं लागतात आपल्याला इथं सेट करण्यासाठी, कारण की आपण इथं मीडियम गॅसवर आतपर्यंत आपल्याला खुसखुशीत बनवायचे आहे, त्याच्यामुळं थोडासा जास्त वेळ लागू शकतो. म्हणजे कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे सर्व बाटी बनवून तयार करण्यासाठी वेळ लागतो. मी हे दोन तीन वेळा बनवून पाहिलेल्या होत्या, त्याचा वेळ आणि क्वांटिटी आणि याची जे टेस्ट आहे हे मी पहिल्यांदा स्वतःवरून अनुभवली, तेव्हाच मी हे रेसिपी तुमच्यासमोर ठेवत आहे. तर तुम्ही जेव्हा बनवणार ना मला नक्की कमेंट करून कळवा की तुम्हाला कशी वाटली होती रेसिपी. हा बघा मस्त उलट्या बाजूला आणि सरक्या बाजूला मी दाखवते, डिझाईनही खूप छान अशा खुसखुशीत जशा आपण बिस्किट वगैरे बनवतो ना बस तशाच पद्धतीची. तर आता साईडला याच्यामध्ये ऑइल बिलकुल राहत नाही, पूर्ण इथं एक्स्ट्रा असे ड्राय होतात. हे बघू शकता तुम्ही, खालची बाजू आहे. आणि दुसरी बाटीसुद्धा याच प्रोसिजरने करायची आहे आपल्याला, बिलकुल इथं गडबड न करता हळूवार करायची, म्हणजे आतपर्यंत ऑइलनी खुसखुशीत झाल्या पाहिजेत. हा बघा डिझाईन तुम्हाला दिसत असेल तशीची तशीच डिझाईन राहते आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. हा बघा जास्त वेळ द्याल ना तर जास्त खुसखुशीत बनतात मस्त. तर मी हे दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने फ्राय केलेली आहे. तर स्टीम करूनसुद्धा खाऊ शकता तुम्ही, काहीच हरकत नाही. बरेचसे लोक स्टीम करतात आणि खातात. हे बघा मस्त खुसखुशीत झालेले आहे आपल्या बाट्या. तर हे तुपासोबत तर खूप छान लागतात खायला, गरमागरम मस्त. तर तिसरी बॅच माझी अशाच पद्धतीने फ्राय करायची, म्हणजे आपल्याला वेळही कमी लागतो आणि बस इकडे जेवायला बसा आणि गरमागरम एन्जॉय करा. हा बघा मस्त डिझाईन दिसत असेल तुम्हाला. तर चला हे सर्व काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. आता तुम्हाला सजून दाखवते की हे दिसतात कसे. तर घ्या मंडळी मस्त गरमागरम मसाला तडका डाळ आणि गरमागरम बाटी, इथे सलाद. वाव क्या बात है, मस्त लागतात खायला. एक वेळा नक्की बनवून बघा, दिसायला तुम्हाला दिसत असेल अप्रतिम मस्त डिझाईन आणि खुसखुशीत जसे बिस्किट आहेत तसे दिसतात आहे ना. तुम्हाला ऑइल दिसत असेल, हे बिलकुल ऑइल नाही. आणि हे पाहू शकता मस्त एकदम क्रंची, एकदम मस्त आतमध्ये सॉफ्ट आणि वरची लेयर अप्रतिम. आणि हे तडका मसाला डाळ सोबत मस्त तुपाचा तडका, क्या बात है. हे बघा तोडून सुद्धा दाखवते आतमध्ये हे बघा लेयर, मस्त लेयर, काहीच इथे कच्चं राहण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. शंभर टक्के सांगते तुम्हाला रेसिपी पसंत येईल आणि आवडली तर मला नक्की कमेंट करून कळवा. हा बघा मी मस्त माझ्यासाठी ही थाळी तयार केलेली आहे. मस्त तूप टाकायचं गरमागरम, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात हे. आणि सोबत तडका डाळ आणि मस्त इथे राईस. अरे बापरे क्या बात है, मस्त पोटभर जेवण इथं तयार होतो. एक वेळा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. तर आता कशी लागते हे सुद्धा बघायची आहे आपल्याला खाऊन. पहिल्यांदा तुम्ही खा, म्हणजे तुमचा हक्क आहे. हा बघा मस्त तडका मसाला डाळ, क्या बात, वाव, मस्त रेस्टॉरंटमध्ये जसं आपण खायला बसलो ना असा टेस्ट मला इथं येत आहे. तुम्ही सुद्धा खा, चुरून चुरून खा, मस्त मजा येईल तुम्हाला. हां हा बघा मी मस्त चुरून खाणार आहे. मस्त टेस्टी झालेली आहे आपली बाटीसुद्धा. थोडासा वेळ लागतो पर मजा खूप येतो. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की आवडेल. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज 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 जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, जास्तीत जास्त मला कमेंट करून कळवा. आणि आली पसंत माझी रेसिपी थोडीशीही तुम्हाला तर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.